नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वपूर्ण कायदे आणि महत्त्वपूर्ण योजना. तर महिला व बालविकास विभाग व I C D S विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला अठरावा व्हिडिओ आहे. पहिले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि चला सुरुवात करूयात आपल्या प्रश्नांना. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते एक राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सबलीकरण योजनेचे उद्दिष्ट आहे असे म्हणता येणार नाही? अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलींना पोषण व आरोग्यविषयक दर्जा उंचावणे, कौशल्य शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण देणे, कुटुंब कल्याणासंबंधी समुपदेशन मार्गदर्शन करणे, पुरुषी अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी जुडो कराटे प्रशिक्षण देणे. तर सबला योजनेचे कोणते उद्दिष्ट नाही? याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत खालीलपैकी कोणती योजना राबविली जाते? राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण, राजीव गांधी मातृत्व सहयोग योजना. तर ऑप्शन आहेत फक्त दोन, फक्त एक, एक व दोन दोन्ही, वरील दोन्हीही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, एक व दोन दोन्ही. खालीलपैकी कोणते एक राजीव गांधी राष्ट्रीय बाल संगोपन केंद्र योजनेचा लक्ष्य घटक आहे असे अचूक शब्दात सांगता येईल? शून्य ते सहा वर्ष वयोगटातील समस्याग्रस्त बालके, श्रमिक महिलांची शून्य ते सहा वर्ष वयोगटातील मुले, अडचणीत सापडलेली चौदा वर्ष वयो वयाखालील मुले, गलिच्छ वस्त्यांमधील शून्य ते तीन वर्ष वयोगटातील बालके. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, श्रमिक महिलांची शून्य ते सहा वर्ष वयोगटातील मुले. I C D S कार्यक्रमांतर्गत किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? दोन हजार पाच, दोन हजार, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार पंधरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, दोन हजार पाच. माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत लाभार्थी उत्पन्न मर्यादा किती लाखांपर्यंत आहे? आठ लाख, सात लाख, सात पॉईंट पाच लाख, सहा लाख. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सात पॉईंट पाच लाख. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दुय्यम आणि तृतीय दर्जाच्या रुग्णालयात दाखल होण्यासाठी किती रकमेचे आरोग्य कवच दिले जाते? दोन लाख, सहा लाख, पाच लाख, चार लाख. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच लाख.
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत प्रसूती होणाऱ्या महिलांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी नवजात बालकांसाठी दोन हजार रुपयांची केअर किट उपलब्ध करून दिली जाते, त्या योजनेचे नाव काय आहे? बेटी केअर किट, माता care box, baby care kit, माता देखभाल बॉक्स. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बेबी केअर किट. सुमन योजना केव्हा सुरू करण्यात आली? दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, बारा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, सोळा जुलै दोन हजार एकोणीस, अठरा जुलै दोन हजार एकोणीस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला सुमन योजना सुरू करण्यात आली. समाजाने मुलीच्या जन्माचे स्वागत करावे याकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीने खालीलपैकी कोणती योजना राबविली जाते? जननी शिशु सुरक्षा योजना, जननी सुरक्षा योजना, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना, माझी छकुली योजना. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले कल्याण कन्या कल्याण योजना. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती? दहा लाख, दोन लाख, पाच लाख, सात लाख. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच लाख. आयुष्यमान भारत या योजनेमध्ये विद्यार्थ्याला लाभार्थ्याला किती रुपयांपर्यंत लाभ मिळतो? तीन लाख, चार लाख, पाच लाख, सहा लाख. तर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना, तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच लाख. पाच लाखापर्यंत लाभ मिळतो. माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ घेण्यासाठी पुढीलपैकी कोणती पात्रता असणे गरजेचे आहे? महाराष्ट्र रहिवासी असावे, एका मुलीच्या जन्मानंतर एक वर्षात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल, दोन मुलींनंतर सहा महिन्यात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल, वरील सर्व बरोबर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व बरोबर. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत पात्र लाभार्थ्यांना एकूण किती रक्कम मिळते? एक हजार, तीन हजार, पाच हजार व चार हजार. तर मातृवंदना योजनेत लाभार्थ्यांना पाच हजार रुपयापर्यंतची रक्कम मिळते. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? दोन हजार बारा, दोन हजार दहा, दोन हजार चौदा, दोन हजार सोळा. तर राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार चौदा मध्ये.
बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाचे पुढील उद्दिष्ट म्हणता येणार नाही. पक्षपाती लिंग निवडीच्या प्रक्रियेचे उच्चाटन करणे, मुलींचे शिक्षण व सहभाग सुनिश्चित करणे, मुलींचे अस्तित्व व संरक्षण सुनिश्चित करणे, शालेय मुलींना सॅनिटरी नॅपकिनचे वितरण करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शालेय मुलींना सॅनिटरी नॅपकिनचे वितरण करणे हे बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेमध्ये येत नाही. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आली? बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, सुकन्या समृद्धी योजना, एक व दोन दोन्ही, प्रधानमंत्री महिला शक्ती योजना. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना व सुकन्या समृद्धी योजना या दोन्ही योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आल्या. सर्व महिला महिलांविषयक योजना एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. त्या योजनेचे नाव काय आहे? नारी शक्ती मिशन, मिशन शक्ती, मिशन अस्मिता यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मिशन शक्ती. स्त्री स्वाभिमान योजनेचा उद्देश ओळखा. ग्रामीण भागातील महिला व मुलींना कमी खर्चात सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे, मासिक पाळीमधील स्वच्छता व आरोग्य या संदर्भात जागरूकता निर्माण करणे, एक व दोन दोन्ही यापैकी नाही. तर स्त्री स्वाभिमान योजनेचे उद्दिष्ट ओळखायचे आहे. तर याचे अचूक उत्तर येईल ऑप्शन क्रमांक तीन, एक व दोन दोन्ही. ग्रामीण भागातील महिला व मुलींना कमी खर्चात सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे व मासिक पाळीमधील स्वच्छता व आरोग्य संदर्भात जागरूकता निर्माण करणे. पहल योजनेचा उद्देश ओळखा. स्वयंपाकघरामध्ये वापरण्यात येणाऱ्या गॅसचे सरकारी अनुदान लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणे, डिजिटल व्यवहारास चालना देणे, दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना मोफत वीज पुरवठा करणे यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, स्वयंपाकघरामध्ये वापरण्यात येणाऱ्या गॅसचे सरकारी अनुदान लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणे. लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या, वैश्य व्यवसायातून पोलिसांनी सुटका केलेल्या व रेड लाईट विभागातील स्त्रिया व मुलींचे संगोपन करण्यास केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? मनोधैर्य, स्वाधार, स्टेप, उज्ज्वला. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उज्ज्वला योजना. बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरा नुसार उत्तर रक्षा यामध्ये खालीलपैकी कोणत्या वयोगटातील व्यक्तींचा समावेश होतो? बारा ते सोळा वर्ष, अठरा ते एकवीस वर्ष, एक ते अठरा वर्ष, चौदा ते अठरा वर्ष. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अठरा ते एकवीस वर्ष.
बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरा नुसार कायद्याशी संघर्ष करत असलेले बालक ते म्हणजे गुन्ह्याचा आरोप असलेले चौदा वर्ष पूर्ण न केलेले बालक, गुन्ह्याचा आरोप असलेले सोळा वर्ष पूर्ण न केलेले बालक, गुन्ह्याचा आरोप असलेले अठरा वर्ष पूर्ण न केलेले बालक, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गुन्ह्याचा आरोप असलेले अठरा वर्ष पूर्ण न केलेले बालक. मूल जिवंत जन्मू नये किंवा जन्मल्यानंतर मरावे या उद्देशाने केलेले कृत्य कलम रिकामी जागा अन्वये गुन्हा आहे. तीनशे पंधरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे अठरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तीनशे पंधरा. एखाद्या स्त्रीच्या संमतीशिवाय तिचा गर्भपात घडवून आणण्यासाठी केलेल्या कृत्यात त्या स्त्रीचा मृत्यू झाला तर असे कृत्य करणाऱ्या व्यक्तीस किती शिक्षा होऊ शकते? दहा वर्षापर्यंत कारावास व दंड, आजन्म कारावास, मृत्यूदंड, सात वर्षापर्यंत कारावास व दंड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आजन्म कारावास. पुरुष व स्त्रिया यांना समान कामाबद्दल समान वेतन मिळण्याची तरतूद भारतीय घटनेच्या कितव्या कलमात करण्यात आली आहे? कलम चौदा, कलम छत्तीस, कलम एकोणचाळीस, कलम चाळीस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कलम एकोणचाळीस. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये स्त्रियांना समान न्याय व विधिविषयक मोफत सहाय्य उपलब्ध करून देण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे? तर ऑप्शन आहे चौदा, एकोणचाळीस, सत्तेचाळीस, एकोणचाळीस ए. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणचाळीस ए मध्ये. माहिती अधिकार अधिनियम अधिनियमाची एकूण कलमे आहेत एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकतीस. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कोणत्या कलमामध्ये माहितीच्या हक्काची हमी प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेली आहे? कलम एक, कलम दोन, कलम चार, कलम तीन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कलम तीन मध्ये देण्यात आलेली आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच ला राष्ट्रपतीकडून कोणत्या तारखेस अनुमती मिळाली? पंधरा मार्च दोन हजार पाच, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पाच, पंधरा जून दोन हजार पाच, तीस ऑक्टोबर दोन हजार पाच. तर याचे अचूक उत्तर आहे पंधरा जून दोन हजार पाच. तर हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.